बघितले.
आणि आम्हा दोघांचं स्वप्न आहे की एक दिवस असं आहे की साऊथ इंडियामध्ये बघून त्यांनी आमची मराठी गाणी बघावी आणि म्हणजे बाबा काय नाचतात हे लोक. कारण आपल्याकडे ना नाचणारी मुलं खूप कमी आहेत. आपल्या मराठीत लावणीची गाणी होतात, मुलींची गाणी होतात, फोक गाणी होतात, पण अशी power packed free style dance करणारी मुलं खूप कमी आहेत. आणि माझी तर ही रिक्वेस्ट आहे की मुलांनी या डान्स करा भाई, आपल्याला गरज आहे. पण माझा एक पर्स्पेक्टिव्ह होता की Nick Shinde हा डान्सर आहे, म्हणजे नखरेवालीमधला Nick Shinde हे माझ्यासाठी त्याचं होतं. कारण इंस्टाग्रामवर आपण त्याला पाहतो आणि आपल्याला जर हा माहीत नसेल तर मग आपण काय इंस्टाग्राम वापरतो, मग डिलीट करा भाई, स्नॅपचॅट वापरा.
आहे असं नाही रे. पण हा झालं ते जुळून आल्या रेशीम गाठी.
<laughs> काही नाही, हा उगाच खूप असा.
आयुष आणि निक, पहिले तर तुमचं स्वागत आहे Star Media मराठीमध्ये.
Thank
Thank you, thank
खूप सुंदर दिसतंय,
you, thank you. आणि स्टार मीडिया मराठीचं स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात.
कार्यक्रम
खूप सुंदर दिसतंय आणि दोघांनी आज ट्युनिंग केलेलं आहे. पहिले तर एकमेकांना काय कॉम्प्लिमेंट द्याल, त्याच्यानंतर आपण interview चालू करूया.
चांगलं असतं, चांगलं असतं, ठीकठाक आहे म्हणजे आहे.
ठीक दिसतं, तू पण ठीकच दिसत, ठीकच दिसत. हा. आम्ही आता कॉम्प्लिमेंटच्या पलीकडे पोहोचलो, आमचं झालं आता, आम्ही कॉम्प्लिमेंट नाही करत एकमेकांना.
पलीकडे झालं
ओके, नवीन गाणं आलंय तुमचं दोघांचं एकत्र, काय सांगाल गाण्याबद्दल आणि कसं होतं तुमचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स?
मला असं वाटतं की गाणं नाही, हा सोहळा आहे. म्हणजे गाणी सगळेच करतायत, आम्ही यावेळेस सोहळा केलाय.
आमचा कार्यक्रम.
आमचा कार्यक्रम आहे, आमचा हा सोहळा आहे. आणि हा या गाण्याच्या मागचा उद्देश हा आहे की बघा आता गाणी येत आहेत, सगळे रील्स करतायत, सोशल मीडियाचा जमाना आहे, आपण सगळे एन्जॉय करतोय. किंवा आपण आपल्या घरी जेव्हा फेस्टिवल असतो किंवा कुठलाही फेस्टिवल असतो तेव्हा आपण सगळे पुरुष मंडळी एन्जॉय करत असतो. पण आपल्या घरातल्या ज्या आया आहेत, ज्या बहिणी आहेत, ज्या बायका आहेत, त्या सतत काम करत असतात आणि त्या बदल्यात आपल्याकडे काही अपेक्षा ठेवत नाही. सो हे गाणं, हा जो सोहळा आहे तो त्यांच्यासाठी आमच्या दोघांकडून एक ट्रिब्यूट आहे. आपल्या बायकांचा विरंगुळा व्हावा म्हणून आम्ही हे गाणं केलं आणि त्या गाण्यात आम्ही एक सोहळा दाखवला, त्यात पण आम्ही आमचं मोटिव्ह तोच आहे की बायकांचा विरंगुळा व्हावा. सो आमच्या या गाण्यात फक्त एवढंच म्हणणं आहे की हे गाणं तुम्हा सगळ्या बायकांनी तुम्ही ऐका, त्या गाण्यावर डान्स करा, या गाण्यावर व्हिडिओज बनवा आणि आमच्यावर प्रेम करा, या गाण्यावर प्रेम करा.
Nick,
जसं मी टायटल व्हिडिओ मध्ये आम्ही बोललो तिथंच प्रश्न संपलेला की जेव्हा कॅमेरामॅन बोलतो की हा फक्त बायकांसाठी का, तर जो माझा तिथे डायलॉग रागवून होता तर तोच एक आन्सर आहे त्या गोष्टींवरती की बायकांसाठी आम्ही असा विचार का केला.
करेक्ट.
ओके, निक, तुझी जोडी प्रत्येक वेळी वेगळी असते आणि यावेळी खूपच वेगळी आहे. काय सांगशील आयुषबद्दल आणि तो कसा आहे तुझ्या मनात?
आयुष म्हणजे हा म्हणजे आयुष खूप चांगला आहे आणि ऐकून घेणारा.
एकाच गाडीतनं जाणार आहे आपण.
मला फक्त हेच असतं की माझं ऐकावं आणि ते त्याला समजावं, हे एक असतं. कारण मला असं वाटतं की मी जे बोलतो ते समजतंय का लोकांना. आणि असा एक व्यक्ती भेटलाय, म्हणजे मोठा भाऊच भेटलाय की तो समजून घेतो मला, मला समजून घेतो मी कसा आहे. आणि नंतर असं वाटतं की यार आपला मिरर आहे डायरेक्ट समोर एक उभा.
बरं, आयुष आता इमोशनल झालं.
फक्त बॉडी थोडी थोडी बॉडी बनवली की वाटेल, थोडी बॉडी बनवली की वाटेल.
नाही म्हणजे मी जातो.
नाही, पण मी मगाशी जसं स्टेजवर म्हणालो की हे सगळं जुळून येणं हे माझं नशीब आहे. म्हणजे निक सोबत काम करणं, प्रशांत सोबत काम करणं, अख्ख्या टीम सोबत काम करणं आणि निकच्या काय म्हणतात रूपात मला पण एक छोटा भाऊ लाभला. आणि जसं तो म्हणाला की आम्ही आमच्या दोघांचे स्वभाव खूप सिमिलर आहेत. आम्ही दोघे खूप अपफ्रंट जाऊन मैत्री नाही करत कोणाशी. म्हणजे हे आम्हाला बोलताना डिस्कवर केलं की तो पण असं नाही की अरे आपण कोणाशी जाऊन समोरून फ्रेंडशिप करेल किंवा मी तर अजिबातच नाही. म्हणजे मी इन जनरल मला तरी खूप रूड आणि बोरिंग माणूस वाटतो.
हा.
मी लाईफमध्ये खूप काय करत नाही, मी काम करतो, घरी झोपतो आणि क्रिकेट खेळतो, एवढंच करतो. सो माझे असे मित्र नाही आहेत किंवा मित्रांसोबत बाहेर जातो. माझ्या शाळेतले 2-3 मित्र होते तेव्हापासून तेवढेच आहेत. स्वतः खूप वर्षांनी मला माझ्यासारखा कोणतरी सापडला आणि त्याला त्याच्यासारखा कोणतरी सापडला आणि त्यामुळे आमची मैत्री झाली आहे. आणि त्यामुळे मी नेहमी म्हणत राहील की nachgobayaने मला खूप काय काय दिलं, पण मला एक छोटा आणि एक मोठा भाऊ दिला.
बरं, आताच तुम्ही तुम्ही एकमेकांबद्दल सांगितलात, पण गाण्याच्या आधी तुम्ही एकमेकांना किती ओळखत होतात किंवा फॉलो करत होतात का एकमेकांना?
मी आयुषचं बघितलेलं की आयुष चांगला डान्सर आहे आणि सिरियल मध्ये काम करतो. म्हणजे मला पहिलं प्रशांत दादांनी मला सांगितलं की आयुष आपण पेअर करतोय, तर माझं एवढंच होतं की अरे बाप रे, म्हणजे आता तो एवढा हायटेड आहे आणि मी असा, त्याची बॉडी वगैरे, मी सूट होईल का? सो मी त्याचं एक अल्बम सॉन्ग होतं, ते पण मी एक बघितलेलं त्याचं. आणि यार तिथे मग मला समजलं यार याची खरंच एवढी एनर्जी म्हणजे आहे. आणि मग माझ्यामध्ये ते एक वेगळा निखिल आतमधून येतो आणि तो जागा होतो आणि घाबरायला लागतो की माझ्याकडून होईल का असं तसं. पण हा झालं ते जुळून आल्या रेशीम गाठी,
<laughs> काही नाही, हा उगाच खूप असा <laughs> परत परत माईक काढलं, काय बोलला?
जुळून आल्या रेशीम गाठी.
काय नाही, हा खूप मॉडेस्ट बिहेव करतो. पण जसं तुम्ही विचारलं की काय माहित होतं, म्हणजे मॉडेस्ट म्हणजे की असं खूप दाखवतोस की अरे, पण असं नाहीये तो खूप <laughs> हा, प्रियेश तो, पण असं नाहीये.
मॉडेस्ट. अच्छा प्रियेश.
म्हणजे तो जे म्हणतोय ते खरं आहे, ते खोटं नाही म्हणत तो. पण माझा एक पर्स्पेक्टिव्ह होता की Nick Shinde हा डान्सर आहे, म्हणजे नखरेवाली मधला Nick Shinde हे माझ्यासाठी त्याचं होतं. कारण इंस्टाग्रामवर आपण त्याला पाहतो आणि आपल्याला जर हा माहित नसेल तर मग आपण काय इंस्टाग्राम वापरतो, मग डिलीट करा पाहिजे, स्नॅपचॅट वापरा.
अरे असं नाही रे.
<laughs> पण जर Nick Shinde माहित नसेल तर तुम्हाला इंस्टाग्राम माहित नाही. सो माझं एक त्याच्याबद्दलचं मत होतं आणि मी खूप खुश होतो, कारण आपल्याकडे ना नाचणारी मुलं खूप कमी आहेत. आपल्या मराठीत लावणीची गाणी होतात, मुलींची गाणी होतात, फोक गाणी होतात, पण अशी power packed free style dance करणारी मुलं खूप कमी आहेत. आणि माझी तर ही रिक्वेस्ट आहे की मुलांनी या डान्स करा भाई, आपल्याला गरज आहे मुलांची जे डान्स करतात, तर अशा पॉवर पॅक ट्रॅक बनतील. म्हणजे माझं तर मोटिव्ह आहे की मी आणि निकने असे डान्स नंबर करा की लोक आम्हाला बघून इन्स्पायर होऊन डान्स करायला लागतील. जसं आम्ही म्हणजे आपल्या हिंदीतले किंवा साऊथचे डान्सर्स, अल्लू अर्जुन सारखे आम्ही इन्स्पायर होतो, किंवा ऋतिकला बघून मी इन्स्पायर्ड आहे, प्रभुदेवाला बघून इन्स्पायर्ड आहे.
अरे एक दिवस आहे ना आम्ही प्रॉपर म्हणजे साऊथचे जे सॉंग्स आहेत, जे चांगले चांगले आहेत, जे मला माहिती आहे, आम्ही दोघं एक दुसऱ्यांना सांगत होतो, भाई तू हे बघ, भाई तू हे बघ. आम्ही कंटिन्यू म्हणजे एक दिवस तो पूर्ण साऊथचे सॉंग्स बघितले.
पूर्ण बघून. आणि आम्हा दोघांचं स्वप्न आहे की एक दिवस असं आहे की साऊथ इंडियामध्ये बघून त्यांनी आमची मराठी गाणी बघावी आणि म्हणले की बाबा काय नाचतात हे लोक, आम्हाला यांच्यासारखं करायचं. सो ते आमचं दोघांचं स्वप्न आहे आणि त्यासाठी मी खूप खुश आहे की मला एक असा मुलगा मिळाला ज्याची स्वप्न पण मॅच होतात, जो कलेक्टिव्हली माझ्या पावलांवरच आहे की जसं मी डान्सर आहे, मी ऍक्टिंग करतो, तसं तो डान्सर आहे, तो ऍक्टिंग करतो, तो कमाल ऍक्टर पण आहे. म्हणजे आपण त्याला रील्स मधनं एक्सप्लोअर केलंय, पण ह्यात पण तुम्ही एक्सप्लोअर केलं की तो खूप कमाल ऍक्टर पण आहे, त्याला कळतं की कुठे काय करायचं. आणि मी दोघेही रणबीर कपूरचे फॅन्स आहोत, आम्ही रॉकस्टारवर वाईब करतो. सो आमच्या मैत्रीचा पहिला एक हे टिकमार्क रॉकस्टार होता की भाई जॉर्डन का फॅन आहे, जॉर्डन का फॅन आहे, खतम.
जॉर्डन का फॅन आहे, खतम.
नक्कीच असं बोलायला लागेल की 36 गुणी भाऊ झालात आता तुम्ही, कारण
36 गुणी जोडी.
सगळेच गुण जुळत आले तुमचे आता.
वा वा
काय सांगशील निक, आता तू सांगितलं होतास की तुला मोठ्या म्हणजे आयुष मोठ्या भावाच्या रूपात भेटलाय, पण आता तू घर घेतलायस, भावाला घरी बोलवलायस की नाही?
बाबा बाबा, म्हणजे मी 10 वेळा, प्रशांत पण तिकडून बोलतो, मी 10 वेळा मी त्याला बोललो की मी येतोय, पण आमची काय वेळ जुळून येत नाहीये.
अरे काय झालं कालची त्या दिवशीची गोष्ट, मी याला काय बोललो, तू दुपारी ये, यार तुला वाईब समजेल म्हणजे माझ्या घराची आणि कसं काय कुठे घर आहे.
म्हणजे एक ऍक्च्युली सनची पोझिशन आहे त्याच्या घरात जी खूप कमाल दिसतो, त्यामुळे त्याच्या घरी दुपारी गेलो तर आपल्याला एक्झॅक्टली, दुपारी गेलो तर आपल्याला एक्झॅक्टली कळेल की त्या घराची म्हणजे महत्व काय, कारण तो सन आहे ना, सन तो ईस्ट टू वेस्ट पूर्ण वेळ त्याच्या प्रत्येक विंडो मध्ये दिसत राहतो. सो असं त्याचा वास्तू आहे तो, पण नेहमी मला पोचायला लेट होतं.
हा वाचतोय. आणि म्हणून मी याला बोललेलो, हा आणि हा येतो येतो कधी जेव्हा सन पूर्ण डाऊन असतो संध्याकाळी, हा 6 वाजता आलाय, तर मी याला फोन केला 7:30 वाजता, भाई तुझे 6 वाजले का? वाजलेत ते ये. <laughs> तर मग तेव्हा मग परत आम्ही दादाच्याच घरी भेटलो आणि नंतर मग आम्ही एक कॉस्ट्युम वगैरे, मग खूप लेट झाला, नाही तर पक्कावाला होतं.
आणि आम्ही दोघेही खूप पार्टी करतो, सो आम्ही भेटलो की आम्ही पार्टी खूप करतो, सो त्यामुळे वेळ मिळत नाही आम्हाला.
पण हा नंतर पार्टी खूप करतो, वेळ मिळत नाही त्यामध्ये. <laughs>
ओके, नक्कीच आता तुझ्या निकच्या घरी जाऊन आम्हाला फोटोही पाहायला मिळतील तुझे.
नक्की नक्की हो.
नक्की एक सेल्फी काढू आम्ही
सो
हा, म्हणजे मला वाटतं या 2 दिवसातच आपण, म्हणजे आज किंवा उद्यामध्येच मी जाणार आहे त्याच्या घरी.
सन. हा
गाणं शूट होताना दोघात सगळ्यात जास्त कोण दंगा करत होता?
नाही, मला असं वाटतं की दंगा करण्यापेक्षा आम्ही कामाला घेऊन ना दोघे इतके गुंतलो होतो ना त्या गाण्याला घेऊन, म्हणजे दोघी आम्ही खूप 200% इन्व्हॉल्व्ह होतो आणि आम्हाला खूप कमी टाइममध्ये खूप जास्त करायचं होतं, कारण पावसाळा होता, त्यात आपण एका लोकेशनवर शूट करतो आणि एवढी लोकं आपल्यासाठी काम करतात. सो तिकडे आम्हाला ना असा स्कोप नव्हता खूप दंगा करण्याचा किंवा मस्ती करण्याचा. म्हणजे जेवढं आम्हाला कामात आम्ही इतके फोकस्ड होतो आणि आम्ही एकमेकांना, आम्हाला एक तर एनर्जी खूप लागत होती, कारण ती हुक स्टेप जेव्हा तुम्ही बघाल, सो आम्हाला दिसताना तुम्हाला ती 4 वेळा दिसते, पण आम्हाला ती 40 वेळा करावी लागते वेगवेगळ्या अँगल्सनी. सो आम्ही आमच्या बॉडीतलं एकूण एक असा आउन्स वाचवून तो आम्ही त्या कॅमेऱ्यासमोर प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करत होतो. सो यावेळेस आम्हाला वाटतं की दंगा करायला वेळ मिळालाय.
दंगा नाही म्हणजे आमचं कसं असतं, आता मी पण आम्ही काम करत होतो तर आमचं डोकं पुढं असतं की आता ह्याच्यानंतर आपल्याला जे शूट करायचं ते कसं होईल.
करेक्ट.
आणि त्याच्यावरती सारखे सारखे विचार चालू असतात. म्हणून दंगा वगैरे तर नाहीच केला, उलट जास्त काम राहून आम्ही काम केलंय. म्हणजे जेवढं शांत राहून काम करता आलं, कारण वर्षाव तर होताच होताच, म्हणजे पाऊस वगैरे ते सगळ्या गोष्टी तर चालूच होत्या.
होताच.
मग त्यामध्ये केवढं शांत राहून आम्ही कसं काम केले ते आमचं आम्हालाच माहित.
आणि आम्ही खूप बिझी पण होतो, कारण जसं आम्ही म्हणत आलोय की आमच्यासाठी मेथड ऍक्टिंग होती.
<laughs>
म्हणजे जसं गाण्यात ते कार्यक्रम निक आणि आयुषने ठेवलाय, तसंच आयुष्यात पण हे शूटिंग पण आम्ही दोघं खूप सुरुवातीपासून इन्व्हॉल्ड होतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये. जसं निक मगाशी म्हणाला की ज्या स्टेजवर आता आम्ही बसलोय, या स्टेजचं डिसिजन पण आम्ही दोघांनी घेतलं होतं की एवढी साईज पाहिजे, एवढी हाईट पाहिजे, हे बॅकग्राऊंड इथे लावलं पाहिजे.
बसलोय.
तर शूटिंगच्या वेळेस पण ही गाडी इथे पोहोचली, ती गाडी तिथे पोहोचली.
जेवणाचं पण
आज तुम्ही जे जेवणार आहात त्याचा मेन्यू पण आम्ही दोघांनी डिसाईड केलाय. स्वीट आम्हाला हवं ते मिळालं नाही <laughs> पण तरी आम्ही त्यात खुश आहोत की जे आहे ते आहे.
हवं ते मिळालं नाहीये आम्हाला जे पाहिजे होतं, पण तरी.
पण अशा सगळ्यामुळे ना आम्ही खूप बिझी आणि खूप जास्त इन्व्हॉल्ड होतो. म्हणजे जसं मी मगाशी म्हणालो की निक आणि आयुष यांचं खरं रूप काय तेच तुम्हाला गाण्यात दिसणार. म्हणजे गाण्यात कॅरेक्टरपेक्षा निक आणि आयुष हे खरे गाण्यात आहेत.
नक्कीच तुमची खरी जोडी दिसते. म्हणजे जरी लग्नाला जायचं झालं तरी, मुलगी पसंत करायचं झालं तरी तुम्ही दोघे एकत्र, दादा मला ही मुलगी
तरी हा हो, त्याच्यासाठी मी पसंत
अरे
पसंत नाही किंवा
करणार आहे.
त्याच्यामध्ये तर आम्ही किती वेळ बोलतो बाई की कशी मुलगी, कसं झालं पाहिजे, काय झालं पाहिजे, ते आमचं कंटिन्यू त्याच्यावरती पण बोलणं असतं आमचं की कशी, कारण याला माहित आहे हा मोठा आहे,
डिस्कशन आहे.
हो.
हा शिकलेला आहे त्यातला, म्हणजे समजतंय,
दादाला एक्सपिरियन्स आहे.
अनुभवी आहे.
अनुभवी खेळाडू आहे म्हणून.
गाण्यामध्ये बरेच कलाकार सुद्धा आहेत, त्यांच्याबरोबर काम करण्याचा एक्सपिरियन्स तुमचा काय सांगाल थोडक्यात?
खूप चांगला होता. सगळ्यांकडून छोट्या छोट्या गोष्टी शिकायला भेटल्या मला. आणि आयुष तर तो पण माझ्यासारखाच शिकत असतो सगळीकडून एक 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 गोष्टी. काहीच भेटलं नाही तर टेक्निकलच्या गोष्टी शिकत राहतो की इसमें ये डालने ना तो ऐसा कलर आएगा.
हो.
मी बोललो अरे भाई इधर का बात को उधर क्यों ये डाला वो डाला, वो कलर आएगा, ये कलर आएगा. तर हा असं आहे.
आणि पण आमचं
आणि माझं पण असं आहे की मी बारीकीने बघत असतो की कोण कसा ऍक्ट करतंय या कसं राहतंय. जसं कोरिओग्राफर होते, ते त्यांचं सांगायचं, आपलं DOP हा कसा शॉट घेतो, आपण बोलत होतो ना की हा बरोबर घेतोय का, निक बघ बरोबर घेतोय का, आम्ही भेट लावायचो, बघ आता फोकस हलणार आहे की नाही, असं म्हणजे चालू होतं.
आम्ही भेट लावायचो की आता फोकस हलणार आहे का नाही.
तर खूप मजा आली काम करताना. तशवीकडून, जी तशवी आहे लहान मुलगी, यार आम्ही तर तेव्हा नाकात बोट टाकून फिरायचो आणि ती एवढी कमाल डान्सर आहे आणि तिच्याकडून काही काही गोष्टी आम्हाला शिकायला भेटल्या. खूप जणांकडून गोष्टी शिकायला भेटल्या, म्हणजे शूट मध्ये असं.
आणि आमचं नशीब आहे की आम्हाला ही टीम लाभली. म्हणजे आशिष पाटील सारखा दिग्गज कोरिओग्राफर, नानू आहे, राहुल आहे, पूजा सावंत सारखी एवढी कमाल ऍक्ट्रेस. आणि मला तरी आधी म्हणजे मी आधी फक्त एवढं होतं की पूजा is beautiful, पण या गाण्यात काम केलं की पूजा ब्युटी आणि ब्रेन्स आहेत, सो तिच्याकडनं कामनेस शिकलो. अक्षय आहे, आकांक्षा आहे, ती तशवी आहे, तिथं आम्हा दोघांना एवढं शिकवून गेले की बापरे, <laughs> म्हणजे आम्हाला स्वतः आमचा कॉन्फिडन्स कमी होतो तिला बघून की बाबा ही दुसरीच आहे आणि एवढा डान्स करते.
म्हणजे तिची जी एनर्जी आहे, रात्री 12 वाजता आपण नाही नाही, रात्री 12 पण नाही.
हो. 2.
भाई, सकाळी नाही नाही नाही, संध्याकाळी 7 पासून तिचं ते टेक लागलेलं आहे.
सकाळ उजाडली होती. टेकलं.
सकाळी 7 वाजेपासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत ती पोरगी नाचते नुसती.
आणि त्याच एनर्जीला होती.
आणि सेम एनर्जी. आम्ही कुठे जाऊन असं पडत बिडत होतो, टेका घेत होतो असं, पण ती सेम एनर्जी. त्या त्या सगळ्या गोष्टी आम्हाला शिकायच्यात.
प्रेक्षकांना हे गाणं आवडणार आहे, कारण आम्हाला सुद्धा आवडलेलं आहे आणि ही पुन्हा जोडी पाहायला प्रेक्षकांना आवडेल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
Thank you, thank you. आम्ही तेच म्हणतोय की आम्हाला या गाण्याला असं असोसिएट नाही करायचं की हे गाणं शेअर करा, सबस्क्राईब करा, ते सगळेच करतात, रील करा. आमचं एवढंच म्हणणं आहे की हे गाणं ऐका, मजा करा, नाचा आणि या गाण्यावर खूप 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 प्रेम करा.
धम्माल, एकदम धम्माल.
धमाल करा.
घरच्यांना दाखवा आणि एन्जॉय करा. Thank you, thank you.
Thank you, thank you.